पहिल्या शतकामध्ये त्यांनी या लेणीचा शोध लावला होता आणि त्यांनी तिथल्या स्थानिक गव्हर्नमेंटला सांगून या लेणीचं पुढे शोधकाम केलं होतं. पूर्णपणे मातीचा ढिगारा होता, तो पूर्णपणे शोधून काढला होता आणि खोदून काढला. अठराशे सत्तरमध्ये त्यांनी शोध लावला, अठराशे एक्कावन्नमध्ये. कल्पना करा.
Welcome to R K VLOGS. आता आम्ही बुद्ध लेणीला जाणार आहे. कोंढणे येथे कर्जत साईडला आहे आणि माझ्यासोबत आहे मंदार दादा पण. कसं वाटतंय दादा?
जय भीम मंडळी, नमो बुद्धाय, जय भीम.
पहिल्यांदाच चाललो आहे आम्ही. कसं वाटतं दादा एक्सपिरियन्स?
राकेशचा हा पहिला ट्रेक, पहिली लेणी.
मुंबईमधली पहिली लेणी आहे. बघूया कसं काय एक्सप्लोर करतोय. चला तर मग.
लयास गेली युगा युगाची ही नदी अवकळा. रानमाळसता अभिमाने देह इथे झिजविला, शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. रानमाळसता अभिमाने देह इथे
आता आम्ही पोचलो आहे कर्जत स्टेशनला आणि दादा आणि दीपेश. कैसा लग रहा है दीपेश तेरे को फर्स्ट टाइम?
फर्स्ट टाइम या साईडला येले, फर्स्ट टाइम खतरनाक.
आता आम्ही ह्या मार्गाने चाललो आहोत श्रीरामपूरकडे आणि तिकडून शेअरिंगवाली रिक्षा पकडून आम्ही कोंढाणे लेणीला जाणार आहोत. हा चौक आहे गोता. तिकडून आता आम्ही कोंढाणे लेणीला जाणार आहोत. वाट आहे इथून. मी तर फर्स्ट टाइम आलो, बघूया आता कसं जातोय ते. तुम्ही शकता जंगलाच्या आतमध्ये आहे आणि वॉटरफॉल. इथून जाण्यासाठी पायऱ्या देखील आहे आणि आपण आता पोहोचलो आहे लेणीमध्ये आणि लेणीच्या वरतूनच वॉटरफॉल कोसळतो. भारी वाटतो धबधबा कोसळतो तो पण पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात.
अभिमाने माणसं नाचतो जोंधळा, पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायांचा मळा. पहा पहा मंजुळा हा माझ्या भीमरायांचा मळा, हा माझ्या भीमरायांचा मळा, हा माझ्या भीमरायांचा मळा.
अं, सर्वप्रथम सगळ्यांची माफी मागते, मला यायला थोडासा उशीर झाला त्याच्यामुळे वातावरण थोडंसं खराब असल्यामुळे, पण आलेल्या सर्व लेणी अभ्यासकांचं या लेणी अभ्यास दौऱ्यामध्ये मनपूर्वक स्वागत करते. आज आपण M B C P R T म्हणजेच तुम्ही बॅनर बघत असाल, Movement of Buddhist Caves Preservation and Restoration या संस्थेच्या अंतर्गत जो अभ्यास दौरा असतो किंवा जी लेणी कार्यशाळा आपण म्हणतो, ती कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. आणि त्या कार्यशाळेच्या अनुषंगाने लेणीची माहिती, लेणीचा अभ्यास, आपला इतिहास जाणून घेण्यासाठी आपण सगळेजण औरंगाबाद, नाशिक, मुंबई, पुणे आणि अजून कुठून आला असाल, अहिल्यानगर राहिलं. हा हा तर आमचे बंधू अहिल्यानगरवरून तर सगळ्यांचं, तुम्हा सगळ्या लेणी संवर्धकांचं मी पुन्हा एकदा आमच्या टीमच्या वतीने मनपूर्वक.
नाही, मेजॉरिटी जास्त आहे तिकडे.
सहर्ष स्वागत करतो. लेणी म्हणजे काय आणि लेणी कशाला म्हणतात हा विष हा विषय तेवढाच महत्त्वाचा आहे आपल्यासाठी अभ्यासाच्या दृष्टिकोनातून, कारण आपण ज्या लेणीला आपण व्हिजिट करतो, ज्या लेणीला आपण भेटी देतात, लेणी म्हणजे काय? जसं की तुम्ही बघत असाल, आता हे स्ट्रक्चर आहे, काही ठिकाणी निसर्गाच्या आघाताने जे नैसर्गिकरित्या तयार केलेलं किंवा तयार झालेलं जे स्ट्रक्चर असतं त्याला आपण गुफा किंवा गुहा म्हणतो. आणि लेणी म्हणजे काय? तर लेणीमधला लेणी म्हणजे मानवनिर्मित, ही शे केनी हातोड्याच्या साहाय्याने बनवलेलं हे मानवनिर्मित स्ट्रक्चर आहे, त्याला आपण लेणी म्हणतो. तर आज आपण ज्या ठिकाणी आहोत, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुका येथील कोंढाणे गावातील ही लेणी आहे. या लेणीमध्ये आज आपण आलेलो आहोत. ही लेणी इसवी सन तिसरं इसवी सन दुसरं पूर्व शतकातील ही लेणी आहे. आणि ह्या ले ही जी लेणी आहे ही थेरवाद थेरवाद संकल्पनेतली ही लेणी आहे. ह्या लेणीचा तुम्ही बघत असाल की हे स्ट्रक्चर ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे की येथील जी स्थापत्यकला आहे, स्थापत्यकला ही शिकण्यासारखी आहे. जसं तुम्ही इतर लेण्यामध्ये पण बघितलेलं असेल, जसे की कार्ला आहे, भाजे आहे, त्याप्रमाणे इकडचं देखील स्थापत्यकला ही वाखाणण्याजोगी आहे. आणि या लेणीचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे असं सांगता येईल की ही जी लेणी आहे ही पश्चिमाभिमुख आहे, कारण याआधी ज्या आपण लेण्या बघितल्या असेल त्या पूर्वाभिमुख असतात. आणि या लेणीचं आणखी महत्त्वाचं वैशिष्ट्य सांगता येईल की ही जी लेणी आहे या बत्तीस खांबांवरती कोरलेली लेणी आहे. त्याच्यापैकी दोन जे ले दोन जे खांब होते ते अलंकृत होते, ते आता नाहीसे झालेले आहेत.
आणि याप्रमाणे बघू शकता की ह्या लेणीमध्येही पहिलं जे आहे ते चैत्यगृह आहे. चैत्यगृहाच्या आतमध्ये हे बत्तीस खांब तोडून भरलेली ही लेणी आहे. त्या बाजूला लेणी क्रमांक दोन आहे. लेणी क्रमांक दोन मध्ये आपण पाहू शकतो तिन्ही बाजूनी जसे की प्रत्येकी सहा सहा असे अठरा भिक्खू निवासस्थान आहे, भिक्खू निवासस्थान. आणि त्यापुढे लेणी क्रमांक तीन पासून ते आठ पर्यंत आणखी एक निवासस्थान आहे. शेवट शेवटचं जे आहे लेणी क्रमांक आठ, त्याच्यासोबत तुम्हाला दिसेल की दोन पानपोडे आहेत. आता ह्या लेणीला सगळ्यात पहिल्यांदा जी भेट दिली गेली डॉक्टर शास्त्री यांनी भेट दिलेली ती अठराशे तीस मध्ये. त्यानंतर डॉक्टर
आहे त्याला मेदी असं म्हटलं जातं. त्याच्यावरती जे गोलाकार दिसतंय त्याला अंड म्हटलं जातं. त्याच्यावरती ते तुम्हाला चौकोनी दिसेल, चौकोनी दिसतंय का?
हो.
त्याच्यामध्ये तिथे तुम्हाला दिसतंय का बरं?
हो, दिसेल,
हो, दिसतंय.
दिसतंय ना?
चौकोन दिसेल.
रेषा दिसतायत का पण तिथे?
त्याच्यावर वेदिका पट्टी आहे.
तिथे वेदिका पट्टी आहे. तसं आपण जसे आता खिडक्या बनवतो आणि खिडक्याला आपण जाळ्या करतो, उभ्या आडव्या रेषा, ही संकल्पना सगळी इथूनच आहे.
तुम्ही वेदिका पट्टीच्या वर बघू शकता, इथे तुम्हाला पहिल्याच ह्याच्यात दिसेल तुम्हाला.
हा, इथे दिसते. हा, याला वेदिका पट्टी असं म्हटलं जातं.
हो.
आता आपण रेलिंग बनवतो आपल्या बंगलोजला, घराला, ही वेदिका पट्टी तिथे सुद्धा आहे आणि तिथे सुद्धा आहे.
हा.
त्याच्यावरती गेल्यानंतर तिथे हार्मिका असतात.
हा, ते हार्मिका म्हणजे काय ते सांगा मला.
त्या ह्याच्यामध्ये पंचशील, अष्टशील किंवा आपले जे अष्टांग मार्ग आहेत त्यांना खूप महत्व आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशी एक पंचशिलाचं महत्व म्हणून त्या पाच स्टेप्स दिसतात, त्याला हार्मिका असं म्हटलं जातं. आणि हा दंडक आहे. पूर्वी काय असायचं की जे अरहंत भिक्खू ज्यांचा कालोघातात मृत्यू झालेला आहे त्यांच्या ज्या अस्थी असायच्या त्या ह्याच्यामध्ये ठेवल्या जायच्या. आणि एक आपल्याला आदर्श म्हणून आपण त्या स्तूपाकडे, आता मी पाठ करून उभे आहोत, खरं तर पाठ करून उभं नाही राहायला पाहिजे कारण ते आपले आयडॉ आयडॉल आहेत. तर त्या अरहंत भिक्खूंना समोर ठेवून त्या काळातले इतर जे शिकणारे मॉंक असायचे, हां मग भिक्खू असायचे छोटे छोटे, ते त्यांना आदर्श मानून त्यांच्या नुसार ते शिकवण घेत असत.
भिक्खू. भिक्खू.
तर स्तूपाला खूप महत्व आहे. हे आहे हा लाकूड.
त्याला चैत्यगृह पण म्हणतात आणि ह्याला शैलगृह पण म्हणतात. आता या शैलगृहाबद्दल सांगायचं झालं तर याला काष्टशिल्पाचा उत्तम नमुना म्हणून सांगितलं जातं. काष्टशिल्प म्हणजे काय?
लाकडावर.
एक्झॅक्टली सर, बरोबर म्हणाला, शिक्षक आहेत सर. <laughs> काष्टशिल्प म्हणजे या ठिकाणी लाकडाचं बांधकाम आणि जे लाकडाचं स्ट्रक्चर आहे ते पूर्णच्या पूर्ण स्ट्रक्चर म्हणून या लेणीकडे पाहिलं जातं आणि त्याचा सगळ्यात उत्तम नमुना म्हणजे कोंढाणे लेणीला पाहिलं जातं.
लॉर्ड लॉर्ड त्याला म्हणता येणार नाही, त्यांचं नाव होतं कर्नल मॅकेन्झी, जे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष होते त्या काळामध्ये. लॉर्ड मॅकेन्झीने, म्हणजे त्यांचं खरं नाव होतं मिडास टेलर, इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये त्यांनी या लेणीचा शोध लावला होता आणि त्यांनी तिथल्या स्थानिक गव्हर्नमेंटला सांगून या लेणीचं पुढे शोधकाम केलं होतं. पूर्णपणे मातीचा ढिगारा होता, तो पूर्णपणे शोधून काढला होता आणि खोदून काढला. अठराशे सत्तरमध्ये त्यांनी शोध लावला. अठराशे एक्कावन्नमध्ये, कल्पना करा, आपल्या स्वातंत्र्याच्या जवळपास शंभर वर्ष आधी त्यांनी शोध लावला होता.
शंभर वर्ष
आणि अठराशे सत्तरमध्ये जेम्स बर्ग आणि जेम्स बर्जेस यांनी याच्यावर पुन्हा त्यांची कारवाई केली, रिसर्च केलं, त्यांचे फोटो काढून घेतले आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्याचं रिसर्च नोंदणी झाली.
एकोणीसशे तेरा
एकोणीसशे तेरामध्ये हां रिसर्च नोंदणी झाली.
एकोणीसशे तेरा
त्यांचं नाव होतं डॉक्टर मिडास टेलर, त्यांना कर्नल मॅकेन्झी असं म्हटलं जायचं. तुम्हाला पुन्हा सांगतो, या ज्या काही लाकडाच्या तुळ्या आहेत, या लाकडाच्या तुळ्या मॅडमने सांगितल्याप्रमाणे जवळपास तेवीसशे वर्षांपूर्वीच्या आहेत. हे जे स्थापत्य आहे ना, हे इसवी सनाच्या पहिल्या आणि दुसऱ्या शतकाच्या मध्यावर झालं आहे. त्याला पहिलं शतकही नीट म्हणता येत नाही आणि दुसरं शतकही म्हणता येत नाही. आणि ही जी लेणी आहे, ही लेणी आणि पितळखोरा लेणी आणि इथे जवळपास असलेली भाजी लेणी, ह्या लेण्या तिन्ही लेण्या समकालीन
समकालीन.
समकालीन एकच काळ
आहेत, समकालीन आहेत. त्यांचा काळ जवळपास सारखाच आहे, पहिल्या किंवा दुसऱ्या शतकांच्या मधला. ह्या सगळ्या खोबण्या आहेत, ह्या सगळ्या खोबण्या इथे लाकडी स्ट्रक्चर होतं आणि हा स्तूप असा नव्हता, हा स्तूप अतिशय सुस्थितीमध्ये होता. याचे काही फोटोज असतात गुगलवर तुम्हाला बघायलाही मिळतील. अतिशय देखणं स्ट्रक्चर इथे होतं.
दाखवतो
हा दाखवा सर तुम्ही, तोवर बोलतो मी.
तिथे दाखव देखणं क्षेत्र
मोठा करा जरा. केलं होतं, यांचं मोजमाप केलं होतं, तेव्हा यांचं खरं स्ट्रक्चर कसं होतं, हे असं पद्धतशीर होतं. हे तुम्ही इथे बघू शकता. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला म्हटलं की हे काष्टशिल्पाचं उत्तम नमुना आहे. तुम्ही वर बघताय का, आपल्या वरती जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला प्रत्येक कारण आहे की पिंपळाला आणि पिंपळाच्या पानाला आपण बाजूला करू शकत नाही.
हो. नाही.
आता तुम्हाला मी ते सांगितल्याप्रमाणे हा काष्टशिल्पाचा उत्तम नमुना आहे. म्हणजे आता ही लेणी आहे ना, ही लेणी सातवाहन राजांनी कोरलेली आहे. सातवाहन राजे जवळपास चारशे बासष्ट वर्षांचं राज्य होतं त्यांचं भारतावर. ते राजे इसवी सन पूर्व दोनशे बत्तीस ते इसवी सन दोनशे तीस असा त्यांचा कार्यकाळ आहे. त्यांनी जवळपास चारशे बासष्ट वर्ष भारतावर राज्य केले. भारतातलं इतक्या मोठ्या प्रमाणात राज्य करणारे ते पहिले राज्य राज्यकर्ते आहेत. कोण राजा आहे? सातवाहन.
सातवाहन.
जवळपास
मौर्य मौर्य राजवश राजवटीच्या पतनानंतर.
एक्झॅक्टली सर, बरोबर आहे. मौर्य राजवटीच्या पतनानंतर जवळपास दहाच वर्षांनी त्यांचं त्यांचा उदय झाला होता आणि त्यांनी जवळपास चारशे बासष्ट वर्ष इथे राज्य केलं. तीस राजे होऊन गेले. ते तीस राजे मी तुम्हाला आता सांगणार नाही आहे. आत्ता या लेणीमध्ये जे काय आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तुम्ही जर बघितलं तर सरांनी उल्लेख केला मौर्य राजांचा. मौर्य राजांचं जे काय लाकडी बांधकाम होतं त्या लाकडी बांधकामाचं हुबेहूब प्रतिबिंब जर तुम्हाला कुठे बघायचं असेल तर तुम्ही इथे वर बघू शकता.
मौर्य राजांचं जे काही बांधकाम होतं, त्यांचे जे काही महल होते ते ह्या अशा पद्धतीमध्ये होते आणि त्यांचे सगळे महल जे लाकडी होते त्याचं पूर्णच्या पूर्ण हुबेहूब स्ट्रक्चर त्यांनी कशामध्ये कोरलं? दगडामध्ये कोरलं. म्हणून या लेणीला काष्ठशिल्पाचा उत्तम नमुना म्हटलं जातं. बघताय तुम्ही वरती हे जे काही तीन तीन माळे दिसतात, मध्ये वेदिका पट्टी दिसते, बरोबर आहे. हे सगळे गवाक्ष आहेत. तिकडे जर तुम्ही बघितलं तर आत्ताही तुम्ही जर गावाकडे गेला असाल, तिथला जर तुम्ही किल्ला बघितला असाल, किल्ले कधी झाले? किल्ले फार नंतर झालेत ना.
नंतर झाले.
हे स्ट्रक्चर जवळपास एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे वर्षांपूर्वीच आहे. किल्ले आत्ता आत्ता झालेत. आणि बरेचसे किल्ले हे सातवाहनकालीन राजांवरतीच त्यांनी आपलं स्ट्रक्चर उभं केलं. ते स्ट्रक्चर त्यांचं नवीन, त्यांचा शोध नव्हता. जो काही शोध लागला तो सगळ्याच्या सगळा पार्ट आहे, तो बुद्धिझमचा पार्ट आहे. येताना मी गाडीत बरीचशी चर्चा केली होती ॲक्च्युली, ती चर्चा आपण पुढे घेऊयात कारण तेव्हा फार कमी लोक होती. हे जर तुम्ही बघितलं बघितलं तर तुम्हाला इथे वरती जे काही पूर्ण स्ट्रक्चर दिसतंय
ते वय वर्ष पंचवीस असताना ते भारतात आले, त्यांनी अभ्यास केला, इकडनं तिकडनं त्यांना कसे लिपी ते भेटले, त्यांनी त्यांनी अभ्यास केला व दान शब्द पहिला डिकोड केला त्यांनी. त्यानंतर त्यांनी पूर्ण वर्णमाला म्हणजे अ ब क ड अ I क ख ग पूर्ण ते डिकोड करून त्यांनी पूर्ण ते बनवला. त्यानंतर दुसरा जो धन्यवाद द्यायला पाहिजे आपण ते सम्राट अशोक यांनी जे शिलालेख कोरून ठेवले, बुद्ध लेण्या, स्तूप, जे स्तंभ कोरले त्यावर त्यांनी शिलालेख लिहून ठेवला आणि त्याच्यामुळे आपल्याला कळतं की ही बुद्ध लेणी आहे आणि हे काय लिहिले, कोणी दान दिले, कशाला दिले.
एक झुलता जा रहा है तो.
नथिंग एल्स, फक्त सुरक्षा रक्षक, सेक्युरिटी. काय सेक्युरिटी? यक्ष म्हणजे सेक्युरिटी. नंतर सांगतो, हा जो यक्ष आहे हा यक्ष महाराष्ट्रातल्या जवळपास साडेनऊशे लेण्यांपैकी सगळ्यात देखणा आणि आखीव रेखीव आणि बलदंड यक्ष होता असा तसा गॅझेटमध्ये उल्लेख आहे. सगळ्यात देखणा, उत्कृष्ट आणि बलदंड यक्ष हा होता. अर्थात हा फक्त इथेच नव्हता, तो त्या भागामध्ये पण होता, पण तो सगळा भाग पूर्णपणे डिस्ट्रॉइड झालाय, पूर्णपणे व्हॅनिश झालाय. ही लेणी ह्या यक्षासाठी अतिशय प्रसिद्ध आहे. अर्थात ह्या यक्षाला नाव नाही आहे आणि मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे भारतामध्ये साडेनऊशे, महाराष्ट्रामध्ये साडेनऊशे लेण्यांमधून जवळपास अकरा ठिकाणी यक्ष सापडले. यक्ष ही संकल्पना काय आहे? रक्षक कसा असायला पाहिजे? आपण बघतो ना सेक्युरिटी असते आपल्या वाघा बॉर्डरला पण सेक्युरिटी आपली इंडियन आर्मीची, पाकिस्तानी आर्मीची, बरोबर ना? ते कोण आहेत? हे आपले सगळ्यांचे रक्षक आहेत. ती रक्षक ही संकल्पना इथनं आली. हे सेक्युरिटी होते, हे प्रत्यक्षात नव्हते. पण म्हणतात ना की काही झालं तर बाबा कोणीतरी सांभाळा मला, असं म्हणतो ना आपण, कोणीतरी मला सांभाळा म्हणून, त्यातला हा प्रकार आहे. हा यक्ष आहे. इथे दोन यक्ष होते. हे असे यक्ष जवळपास महाराष्ट्रात अकरा ठिकाणी सापडले. त्यातला सगळ्यात देखणा. ही जर गोष्ट असेल ती तुम्हाला समजून घ्यायची असेल तर ज्या कलाकाराने हे कोरलेलं आहे त्याच्यामागे त्याचं ज्ञान तर आहे, पण समजून घ्यायचं असेल तर ते तुमच्या ज्ञानाची त्याच्यामध्ये कसोटी आहे. तुम्हाला त्या धाटणीवर समजून घ्यावं लागेल. त्या शिल्पकाराला नक्की काय सांगायचं आहे, त्या शिल्पकाराला नक्की त्या चित्रातनं काय दाखवायचं आहे, त्यांना ते दाखवले बरोबर. अगदी चिन्नी हातोडीच्या साहाय्याने त्यांनी ते बरोबर दाखवून दिले. पण तो काय बेसॉल्ट दगड आहे, हा कसला आहे? हा ब्राउनिश आहे ना पूर्णपणे. हा सफेद आहे का, हा काळा आहे का? नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये अग्निजन्य खडकांचं मोठं भांडार आहे, बरोबर ना? इथली जी काय संरचना आहे इथली ती अशी उलथापालथीतनं झाली. इथे बरेच डोंगर आहेत आणि त्याच्यापैकी हे हा बेसॉल्ट खडक फार ऍक्च्युली कठीण आहे, पण तो कोरायला अतिशय मृदू आहे, मऊ आहे. म्हणून ही लेणी किती वर्ष इथली तग धरून आहे. बोला सर.
महाराष्ट्रात सर्वात जास्त जास्त लेणी जे आहे त्यामुळे बाकी आपण जर
एक्झॅक्टली बरोबर. कणखरता जी असायला पाहिजे ती या दगडामध्ये आहे.
या दगडामध्ये
बरं, हे किल्ल्यांच्या माध्यमातून म्हटलं जात नाही हे समजून घ्या. ज्यांनी लिहिलंय, ज्या कवींनी ह्या गोष्टी लिहिल्यात ना, त्यांचा उद्देश तो आहे. नादो महानुरांनी अजिंठाबद्दल लिहून ठेवलंय, लिहून ठेवलंय की नाही? त्यांची कविता नाही, डोळ्यांना दिसले पहाड, त्यांचं फेमस गाणं आहे हो. मॅडम सांगतील गाणं, बरोबर की नाही? जे आहे हा दगडात कोरलेला आहे, बरोबर आहे. हा दगडात कोरलेला आहे. हे सगळं जे काही स्ट्रक्चर आहे पूर्णच्या पूर्ण दगडात कोरलेलं आहे. आता बघितलं तर तुम्हाला इथे किती खांब दिसत आहेत, दिसतात का तुम्हाला खांब? सॉरी सर, हा हे खांब आहेत. हे खांब त्या काळामध्ये पूर्णावस्थेत होते. कसे होते? अखंड होते हे खांब, बरोबर आहे. हे सेम खांब तुम्हाला तुमच्या मागेही दिसतील. सगळे खांब तुटले, बरोबर आहे. एक दोन तीन, एक दोन थांबा. त्यांची प्रतीकांच्या माध्यमातून पूजा केली जायची, त्यांची प्रतीकाच्या माध्यमातून उपासना केली जायची. म्हणून या ठिकाणी हर्मिका नावाचा हा जो एक प्रकार आहे तो त्या काळामध्ये बऱ्याचशा स्तूपांवर असा ओपन असायचा. मागून ओपन का असायचा? तर त्याच्यामध्ये जे काही मोठे अर्हंत भिक्खू असायचे किंवा बुद्ध असायचे, त्यांची जी काही वापरातल्या वस्तू होत्या, मग ते पुस्तकं असेल, केस असतील, दात असतील किंवा वापरलेलं चिवर असेल, ते चिवर त्या ठिकाणी ठेवलं जायचं आणि त्याची पूजा किंवा उपासना केली जायची. म्हणून ते स्तूप तसे बनवले जायचे. जोवर बुद्धांना ह्युमन फेस मिळाला नव्हता तोवर, म्हणजे बुद्धांना मानवी मानवी जो चेहरा आता आपण बघतो बुद्धांचं रूप, तसं जोवर त्यांना मिळालं नव्हतं तोवर बुद्धांचं पूजन अशा पद्धतीने केलं जायचं. म्हणून आजही आपण स्तूपाकडे पाठ फिरवत नाही, त्याचं कारण हे आहे. स्तूप आपल्यासाठी एक आयडिओलॉजी आहे, आदर्श आहे. त्याचं कारण की ते धम्माच्या वाटेवर खूप उच्चपणाला पोहोचलेले असतात, बरोबर आहे. आणि मॅडमने सांगितल्याप्रमाणे मगाशी बरेचसे स्तूप फोडले गेले, त्याचं कारण काय? आता वापरातल्या वस्तू होत्या, कोणाचे सोन्याचं कडं होतं, कोणाचं सोन्याचं रिंग होतं, तेही ठेवलं जायचं पूजा म्हणून. तर त्यांचं नाव काय? मुघल आला तो पहिला तुघलक, गजनीचा मोहम्मद, बरोबर, त्याने नालंदा जाळला होता, बरोबर. हा, तर त्या लोकांनी नंतर तो ऱ्हास केला, त्यानंतर आपल्याला इथं उतरती कळा आली असं आहे. पण अकरा ते बारा शतक जवळपास बुद्धिझम ह्या भारतामध्ये म्हणजे शाबूत होता आणि त्यासाठी सगळं म्हणजे तुम्हाला ही ही जी काही वारसा हक्क आहे ना, हा वारसा हक्क लोकांचा आहे, पण ह्याच्यात दुर्लक्ष कोणी केलं, आपणच केलं आणि म्हणून हा दुर्लक्ष झालेला आहे. हे अतिक्रमण होण्याचं मूळ कारण हेच आहे की आपण लोक इथे अजिबात येत नाही, आपण लोक अजिबात इथे फिरकत नाही. आज आपण आलो, पुढच्या वेळी तर मी असं म्हणत होतो आपण जाऊया पुन्हा कोंढाण्याला, तर कोणी येणार नाही. काय म्हणतात तुम्ही पाहिले ना, आता कशाला येऊ, तुम्ही पाहिलं, हे पाहून चालणार नाही फक्त. याचं जर तुम्हाला ही वास्तू तुम्हाला जर शाबूत ठेवायची असेल तर तुम्हाला इथे वारंवार यावं लागेल आणि इथे वारंवार येऊन त्या गोष्टीचा तुम्हाला पाठपुरावा करावा लागेल. पाठपुराव्याचं एक वेगळं सेशन आहे, वाघमारे सर घेणार आहे, ते नंतर तुम्हाला सांगतील. मातीचं स्ट्रक्चर तुम्हाला दिसेल इथे, लाकडामध्ये नाही, हे दगडामध्ये कोरलेलं आहे. तुम्ही अजून बघितलं तर तुम्हाला इथे रंगकाम दिसेल. इकडे बघा, ह्या बाहेरच्या सरफेसला बघा, तुम्ही बघू शकता का? तुम्हाला इथे तांबूस, थोडेसे लालसर रंग दिसतील, बरोबर आहे? म्हणजे इथे एका जमान्यामध्ये रंगकाम होतं, पण ते काळाच्या ओघात ते रंगकाम व्हॅनिश झालेलं आहे. आणि आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसेल? हे तुम्हाला सगळं काळं दिसतं. हे काळं काय अंदाज लावा. चला आता या इकडे बाजूला, तुम्हाला तारा भृकुटी पडेल, सांगा लवकर. काय बघायचं? तारा भृकुटीच बघू. मी गौतम कदम, त्या नवी मुंबईत राहतो मी. गेले सहा वर्ष मी लेणी संवर्धनाच्या चळवळीमध्ये काम करतोय. या ठिकाणी मी जवळपास तिसऱ्यांदा आलो ॲक्च्युली. आधी मी मूळचा ट्रेकर होतो, जवळपास पासष्ट किल्ले फिरलो आहे आणि कदाचित मला या ठिकाणी यायचं होतं आणि तसे संकेत मिळाले म्हणून मी गेल्या सहा वर्षापासून ट्रेकिंग कमी करून लेणीकडे आकर्षित झालो आहे. आजच्या कंडिशनला मी सत्तर पर्सेंट लेणी संवर्धनाच्या चळवळीमध्ये काम करतो आणि उरलेले तीस टक्के मी माझं ट्रेकिंगही चालू ठेवतो. गेल्या सहा वर्षामध्ये जवळपास मी एक पंचवीस ते तीस लेण्या फिरलो आहे आणि त्याचं डिटेलिंग करण्याचा मला छंद आहे, आवड आहे म्हणा, किंवा कदाचित जी काही माहिती उपलब्ध असते ती माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये मला जास्त स्वारस्य आहे आणि ते करण्यात मला जास्तीत जास्त आनंद आणि समाधान लागतं.
सो त्या हिशोबाने त्यांनी वार वारंवार फॉलोअप माझा, येणार आहेस ना तू, नक्की आहे ना तुझं? म्हणलं हो, मी नक्कीच येणार. इवन आजच्या दिवशी सुद्धा मलाच त्यांनी उठवलं की यायचं आहे म्हणून, आणि आलो मी, सगळ्यांशी भेटलो, खूप छान वाटलं, नवीन लोकांशी ओळख झाली. आणि ज्या पद्धतीने तुम्ही लोकांनी सगळं इतकं छान सुंदर प्रकारे समजावलं, आतापर्यंत आपण आपण लिटरली फक्त फिरण्यासाठी येत होतो लेण्या, पण आता खरा अर्थ कळला त्याच्या मागचा. आणि नक्कीच इथून पुढे मी ट्राय करेल की ईच अँड एव्हरी जी लेणीची भेट असेल ती मी देईल. Thanks to you everyone. धन्यवाद.
जसा मला
विकास करा सर.
एकाच खरंच सरांनी मागे पण सांगलं होतं, आम्ही लेण्या फिरतो, त्यांचा इतिहास जाणतो. तर मला पण यायचं होतं, पण या टायमाला विकास सरांनी मला मॅसेज केला, त्याच्यामध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं तर व्हा, नको हो त्याप्रमाणे. पण मी बोललो जाऊ यावेळेला आपण जा जायचंच आहे आपणाला. आणि पुढे पुढे पहिले ते मी काढलेले नाही बघितले, पण ते फक्त बघितले, पण इतिहास त्याच्या मागचा इतिहास काय आहे ते नाही कळाला. पण आता जेव्हा मी बघितला तर लेणी आपण फक्त बघायला जातो, पण त्याच्यामध्ये इतिहास आपल्याला माहीत नाही आहे. त्यामुळे या सरांनी चांगल्या प्रकारे आपल्याला इतिहास सांगितला. तर याच्या पुढे पण मी येण्याचा हे करेन, प्रयत्न करेन.
तुमच्या प्रयत्नांना यश मिळो.
हो हो.
तसं आम्ही कसा.
प्रत्येक वेळी ज्या ज्या लेणीवर जातो ना, त्या त्या लेणीवरचं स्ट्रक्चर, त्या त्या लेणीवरचं काही ना काही त्याच्या मागे रेफरन्स असतो, काही ना काही त्याच्या मागे सुगावा असतो, तो आम्ही शोधतो. आणि ते तो जो रेफरन्स आहे ना, तो आपल्या जीवनाशी निगडीत आहे. आपण त्याचा अर्थ लावला ना, तर आपल्याला अर्थ त्याचा कळत जाईल. प्रत्येक वेळा काही ना काही काही ना काही शिकायला मिळेल. कोणाला माहिती होतं का हे पिंपळाकृती पान आहे, आज आपल्याला हे शिकायला मिळेल. कोणाला माहिती होतं का हे याला सज्जे म्हणतात? कोणाला माहिती होतं का याला आपला जे काय असं जे अष्टकोनी खांब आहे असं. तर ह्या गोष्टी आपल्याला नवीन नवीन शिकायला मिळतात. जसं तुम्ही जाल ना, ही एकच लेणी नाही आहे, अशा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये भरपूर लेण्या आहेत. पण काय असतं ना, वेळेला वेळेचं बंधन असतं. कोणाला काही ठिकाणी जमतं याला, कोणाला नाही जमत. ज्या ठिकाणी तुम्ही वेळ देऊ शकता त्या ठिकाणी तुम्ही आमच्यासोबत या. आमच्यासोबत आल्यानंतर आम्ही तुम्हाला बऱ्यापैकी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू, कारण आमचं कामच आहे माहिती देणं. आणि तुम्ही माहिती घेतली तर तुम्ही अजून चार लोकांना सांगू शकता. आणि आपला हा जो इतिहास आहे, बुद्ध धम्म आहे, जो आपण जिवंत ठेवू शकतो. असं मला तुमच्या सगळ्यांकडून हीच अपेक्षा आहे की आपल्याला एम बी शिपाचे वाटचाल पुढे चालू करण्यासाठी, ठेवण्यासाठी तुम्ही पुढे असंच सहकार्य देत चला आम्हाला.